अ, मी प्राध्यापक डॉक्टर रमेश पिसे. आमचं हिलटॉप लेआउट बुटीबोरी, तालुका हिंगणा, जिल्हा नागपूर इथे एक मोठं लेआउट आहे आणि त्या लेआउटमध्ये जे काही प्लॉटधारक आहेत त्यांच्या काही समस्या आहेत, तर त्या समस्यांचं निराकरण होण्या हेतूने एका कृती समितीचं आम्ही आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये त्या कृती समितीचा एक संयोजक मी आहेत, माझ्या उजव्या साईडला अर्पित खंडेलवालजी बसले आहेत, सय्यद अली साहेब आहेत, अ, किशोर वाशिमकरजी आहेत आणि आमचे पुरुषोत्तम कांबळीजी आहेत. तर या कृती समितीच्या माध्यमातून आम्ही अ, ज्या काही आमच्या या बुटीबोरी हिलटॉप लेआउटमधल्या प्लॉटधारकांच्या ज्या समस्या आहेत त्या प्लॉटधारकांच्या नजरेस आणून देण्यासाठी किंवा शासन दरबारीत आणि जे काही संबंधित आहेत, मग ते आमचे अ, लेआउटचे कर्ते जुने किंवा नवीन माणसं असेल त्यांच्याही लक्षात आणून देण्यासाठी म्हणून आज ही एक सभा आणि त्यानंतर प्रेस कॉन्फरन्स हे प्रयोजन आहेत. प्रश्न असा आहे की जवळपास एकोणीसशे नव्वद ब्याण्णवच्या पुढे किंवा त्र्याण्णवमध्ये हे लेआउट पडलेलं आहे. आपण जेव्हा बुटीबोरी क्रॉस केल्यानंतर जो उमरेड रोड लागतो आहे आणि आता एक ब्रिज झालेला आहे तो रेल्वेचा, तो संपल्यानंतर एक राईट साईडला सोयाबीन फॅक्टरी आणि डाव्या साईडला एक टेकडी आहे. तर या टेकडीच्या परिसरामध्ये हे लेआउट आहेत. जवळपास पंचवीस ते तीस एकरमध्ये हे लेआउट आहे आणि या पंचवीस तीस एकरच्या लेआउटमध्ये अंदाजे सव्वा चारशे ते साडेचारशे प्लॉट्स आहेत, ज्याच्यामध्ये group A, group B, group C, group D, group E आणि एक स्वतंत्र लेआउट आहेत. या सगळ्या लोकांच्या लेआउट धारकांनी आम्हाला विक्र्या करून दिलेल्या आहेत. काही लोकांच्या विक्र्या काही कारणास्तव राहून गेल्यात. दुसरी एक अडचण अशी आली आहे की काही लोकांचे प्लॉट्स बदललेले आहेत, ग्रुप चेंज झाले आहेत किंवा अ, त्यांचा एरिया चेंज झालेला आहे किंवा ज्याला आपण चतुर्सीमा म्हणतो त्या बदलत आहेत, तर ती एक समस्या आहे. हे जे लेआउट आहेत हे त्या काळामध्ये कृषक जमिनीवर करण्यात आलेलं आहेत, म्हणजे एन ए टी पी झालेलं नाही आहे, नॉन ॲग्रिकल्चरल झालेलं नाही आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची अडचण म्हणजे लेआउटधारकांनी ज्यांच्याकडनं जमिनी घेऊन हे लेआउट टाकलं तर त्या जमीन मालकाकडनं त्यांनी फेरफार करून घेतला नाही.
किंवा कुठल्याही प्रकारचा सातबारा वगैरे तयार करून घेतला नाही. आता प्लॉट टाकणाऱ्या माणसांनी किंवा लेआउटधारकांनी आपल्या नावाने तो फेरफार किंवा सातबारा करून न घेतल्यामुळं आम्ही ज्यांच्याकडनं प्लॉट घेतलेत लेआउटधारकाकडनं, तर आमच्याही नावाने अजूनपर्यंत ते सातबारे झाले नाहीत. आमच्याजवळ विक्रीपत्र आहेत. आमच्याजवळ दोन हजार पाचमध्ये जे ताबापत्र त्यांनी आम्हाला दिलं त्याचे डॉक्युमेंट्स आहेत आणि डेव्हलपमेंट सोफार तिथे काहीच नाही आहेत. काही लोकांनी नगरपरिषदेचा टॅक्स पण लावून घेतलेला आहे, ते नियमित भरतायत. आमची लेआउटच्या सध्याच्या ॲडमिनिस्ट्रेशनला ही विनंती आहे की आपण पुन्हा एकदा आम्हाला त्या लेआउटचं डिमार्केशन करून द्या, त्याच्यानंतर आमच्या प्लॉटची मोजणी करून द्यात, आखणी करून द्यात, जेणेकरून आम्हाला रीतसर त्याची पुढची कारवाई करता येईल, टॅक्स पे करता येईल. आणि डेव्हलपमेंट जर करून घेतलं शासनाकडे जाऊन किंवा प्रशासनाकडे जाऊन तर एक चांगलं रिटर्न भविष्यामध्ये मिळू शकतो. आजच्या घटकेला सगळी जी प्रॉपर्टी आहेत आणि जे इन्व्हेस्टर्स आहेत त्यांचं तर डेड इन्व्हेस्टमेंट आहे असं आम्ही मानतो. मध्यंतरी या कृती समितीच्या दहा बैठका झाल्यात आणि जे आमचं कार्यालय आहेत, संपर्क कार्यालय, अर्थात ते माझं घर आहे, तर दहा बैठका तिथे झाल्यात. दोन बैठका आमच्या लेआउटचे जे आत्ताचे वर्तमान कर्ते धरते आहेत श्री तन्वीर पटेलजी आणि त्यांचे बंधू यांच्याकडे दोन बैठका झाल्यात. दोनदा आम्ही प्रत्यक्ष लेआउटला पण फिजिकल भेट दिली आणि दुसऱ्या एका मीटिंगमध्ये दुसऱ्यांदा ज्यावेळेस आम्ही त्या फिजिकल भेटीला गेलो तर त्यावेळेस तन्वीरजी, त्यांचे बंधू आणि त्यांचे सहकारी आमच्यासोबत होते. त्यांनी सांगितलं की बा याला आपण पुन्हा मोजणी करून घेऊया, फक्त एकच आहे की त्याचा जोही खर्च लागेल तो मात्र आता प्लॉटधारकांना बेअर करावा लागेल, आम्ही त्यालाही तयार आहोत. आमचं म्हणणं असं आहे की जोपर्यंत आपण ते रीतसर काही निग्लिजन्स आमच्याकडनं झाला असेल, काही त्यांच्याकडनं झाला असेल, काही शासकीय यंत्रणेमधल्या उणिवांमुळं झाला असेल, तर त्या सगळ्यांना सॉर्ट आऊट करून ज्याचे प्लॉट्स आहेत ते त्याला मिळावेत, त्याची कागदपत्रं त्यांना मिळावीत. आणि उद्या जर समजून चाललं की बुवा त्या जागेवर कुठली गव्हर्नमेंटचा प्रोजेक्ट आला किंवा जर आम्हाला विकायचं काम पडलं तर आपल्याजवळ ते डॉक्युमेंट पाहिजेत. आमची हेही प्लॉट ओनरला किंवा जे लेआउट ओनर आहे त्यांना रिक्वेस्ट आहेत की जर असा कुठला मोबदला किंवा हस्तांतरण, खरेदी विक्री असा जर कुठला व्यवहार जर त्या लेआउट धारकांनी जर केला तर तो चुकीचा ठरेल. आपण सगळ्या प्लॉट ओनर्सला विश्वासात घेऊन पुढचे व्यवहार करावेत आणि ज्या ज्या लोकांच्या ज्या काही उणीवा असेल तर त्याच्यासाठी आपण कोऑपरेट करावं आणि त्यांनी शंभर टक्के आम्हाला प्रॉमिस केलं आहे. आजच्या बैठकीला मी त्यांना पण बोलवलं होतं, परंतु ते बाहेर आहे. त्यांनी सांगितलं की आम्ही तुमच्यासोबत आहोत, जे काही समस्या असेल ती आपण सगळ्या मिळून सोडवू. तर यासंबंधी सगळ्या प्लॉटधारकांना ही माहिती व्हावी आणि त्यांनी या कृती समितीला जॉईन करावं म्हणून ही प्रेस कॉन्फरन्स आहे. धन्यवाद.